रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आम्ही श्वास असेपर्यंत शेकाप व लाल बावट्याशी इमान राखू जयंत पाटीलांना हजारो शेकाप कार्यकर्त्यांनी दिला विश्वास अलिबागेत लाल बावट्याचे वादळ घोंगावले हजारो शेकाप कार्यकर्त्यांनी जयंत पाटील यांच्या निवासस्थानी घेतली भव्य सभा पंडित पाटील यांनी भाजपात पक्ष प्रवेश केल्यानंतर कार्यकर्त्यांनी व्यक्त केल्या भावना आम्ही शेतकरी कामगार पक्षासोबतच कार्यकर्त्यांचा एकमुखी निर्धार अलिबागमध्ये आज शेतकरी कामगार पक्षाचे लाल बावट्याचे वादळ घोंगावताना दिसून आले भारतीय शेतकरी कामगार पक्षाचे नेते माजी आमदार पंडित पाटील यांनी आस्वाद पाटील चित्रा पाटील यांच्यासह आपल्या असंख्य समर्थक कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पार्टीत आज पक्ष प्रवेश केला त्यानंतर सकाळपासूनच शेकापच्या कार्यकर्त्यांनी शेकापचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांच्या निवासस्थानी गर्दी करून आम्ही श्वास असेपर्यंत शेकाप व लाल बावट्याशी इमान राखू असा विश्वास जयंत पाटील यांना देण्यासाठी उपस्थित होते कार्यकर्त्यांनी लाल बावटा खांद्यावर घेऊन पुन्हा पक्ष संघटना मजबूत करण्याचा निर्धार केला भारतीय शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस जयंत पाटील यांच्या उपस्थितीत कार्यकर्त्यांची अलिबागेत भव्य सभा पार पडली या सभेत कार्यकर्त्यांचा जोश व उत्साह पाहावयास मिळाला भाई जयंत पाटील आप आगे बडो हम तुम्हारे साथ हे चित्राताई आप आगे बडो हम तुम्हारे साथ हे शेतकरी कामगार पक्षाचा विजय असो लाल बावटे की जय अशा गगनभेदी घोषणांनी अलिबाग दनानू सोडले या सभेत पक्ष संघटना वाढीसाठीची पुढची रणनीती आखण्यात आली या सभेला शेकाप नेते जयंत पाटील यांनी कार्यकर्त्यांना दिशादर्शक व कार्यकर्त्यांखा पाटी, पाटील सुरेश खैरे यांनी संबोधित केले धम्मशील सावंत न्यूज ब्युरो रायगड असं मला स्वतःला काही वाटत नाही आणि त्याच विश्वासाने आपण सर्वजण पुढे जाऊया परत एकदा बाई तुम्हाला परत एकदा सर्वांच्या वतीने आम्ही खरोखर धन्यवाद देतो की तुम्ही आज इथे आम्हाला भेटण्याची जी परवानगी दिली त्याबद्दल आम्ही आपले तुमचे आभारी आहोत आणि परत एकदा तुमच्या मागेशी ठामपणे उभा धन्यवाद खास जास्त काय बोलत नाही भरकट गेलेलं आहे पण ते बोलणं पण महत्वाचं होतं तर भाई तुम्ही स्ट्रॉंग भूमिके घ्या तुम्ही शेतकरी बंद नुसते बसा आमच्यासाठी बोल लावा आम्ही सगळे तुमच्या भावने तयार आहोत काय फरक पडत आहे चूक आहे आपल्याला आमदार करायची आहे लोकांना उमेदवारी पाहिजे होती उमेदवार नसती पन्नास हजार मतं पडली असती काय जनरेशन सगळं जोडलं कोरोना पासून काम केलं पाच वर्ष मेहनत घेतली सायकली वाटप दिलं बोर खरीबाला अन्नधान्य दिलं सर्व दिलं आणि म्हणून ती चौऱ्याऐंशी हजार मतं आपली तिथून राहिली त्यातून आपण पन्नास हजार मतं खरेच आहे जाता जाता एवढं बोलतो हजारो लोक आले लोकांच्या मनामध्ये चिड आहे आणि पक्षाने असे धक्के चिकार सहन केलेले आहेत ज्यांना मोठे केले त्याने ते खोटे निघाले पक्ष सोडून गेले पण नवीन लोक उभे करण्याची ताकद आणि हिंमत पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे कार्यकर्ते आपले नेते घडवतात निर्माण करतात आणि त्याचा पाठपुरावा सातत्याने होत असतो मला वाटत नाही आहे हा धक्का नाही ह्या लोकांनी लोक विधानसभेला आमच्या विरोधात काम केलं तुम्हाला सगळं माहिती आहे ते बघत होतात सगळं ऐकत होतात टिपत होतात कोण कुठे आतून फिरतोय रात्री कोण फिरतोय ते बघत होतात त्याचं उत्तर आम्हाला मिळालेलं आहे आमच्या दृष्टीने आजचा दिवस आम्हाला चांगला आहे की आम्हाला आमच्यामध्ये राहून आमचे विरोधक उघड विरोधक चांगला पण घरातलाच विरोधात बरोबर नसतो तो आता उघड झाल्यामुळे आम्हाला त्यातला काही प्रॉब्लेम वाटत नाही असं माझं म्हटलं पण आगामी काळात पक्षाची पुढची वाटचाल कशी आहे कशी रणनीती राहणार आहे नेहमी सांगे पक्षाचा काही प्रॉब्लेम नाहीये पक्षाची वाटचाल जे तुम्ही चर्चा करता की या पक्षाची मतं कुठे कमी झाली का गेले गेबल एकोणनव्वद हजार पडली चौऱ्याऐंशी हजार आता पडली मतं त्याच्यामध्ये कोणाची मतं किती आहेत तू दिलीच बातमी होती खरी फॅक्ट होती तिथे सेने सेनेच्या बाबतीतली भूमिका मी आता बोलत नाही किती सेना कोणाकडे आम्हाला कळलं नाही ती कळलं तर माझ्या येईल पण त्याला पंचर मी इलेक्शन होईल तेव्हा कळेल आपल्याला त्याच्यामध्ये काय प्रश्न आहे पण त्या भूमिकेतून भेट बघलो नाही आम्हाला हे मान्य होतं आम्हाला हे मान्यपेक्षा आम्हाला हे अभिप्रेत होतं की काय होणार नाही का त्याची वाट बघत होतो आणि म्हणून मी मिटिंग पण घेत नव्हतो बैठक पण घेत नव्हतो ती बैठक आज लोकांनी घेतलेली आहे सकाळी पण इथे दोन तीनशे लोक आले होते कार्यकर्ते आणि मागणी केली की या मंत्राने आम्ही येतोय आणि आम्ही या ठिकाणी बैठक घेण्यात मला भेटायला सहज येतोय एवढ्या मोठ्या प्रमाणात संख्येने लोक कार्यकर्ते येतील एवढं मला वाटलं नव्हतं मला वाटतं याच्यामध्ये लोक याच्यामध्ये जिद्दीने येतील जे कार्यकर्ते आज माझ्या बरोबर आहेत ते निष्ठेने ध्येयाने आणि विचाराने आहेत विचाराच्या बाहेर जाण्याचं ठीक आहे उद्या ते राष्ट्रवादीत गेले काँग्रेसमध्ये गेले आम्ही मानू शकतो पण विचाराच्या विरोध टोकाला जे आमच्या आजोबाने या ठिकाणी हा विचार आजोबाने आमच्या या ठिकाणी रुजवला पिकवला त्याच्या पुण्याईवर आम्ही आज या ठिकाणी काम करतो आहोत आणि त्याच पुण्याईवर पुढे काम नेटाने करण्याची आमची या ठिकाणी हिंमत आहे आणि आम्ही त्या पद्धतीनं जोराने आम्ही काम करू आता आगामी आम्ही महाविकास आघाडी बरोबर आहोत त्याचा निर्णय होईल होईल ताई काय सांगाल आज अलिबाग कार्यकर्ते आलेले आहेत लाल बावट्याचं वादळ आज घोंगावलेलं आहे काय सांगाल पुढची रणनीती कशी असणार आहे शिका शेतकरी कामगार पक्ष हा विचारानी आणि कार्यकर्ता बेस पक्ष आहे हे तुम्हाला माहितीच आहे त्याच्यामुळे आज अशीच आम्हाला कुटुंबाला लोक भेटायला आली कारण की सकाळीचे कुटुंबातच दुसऱ्या पक्षात पक्षप्रवेश झाला त्याच्यामुळे कार्यकर्ता सगळे नेते हे जयंतभाईंचा आणि लालबावट्यावर विश्वास ठेवून अतिशय ठाम आहेत आणि लालबावटा सुद्धा इथल्या भूमिपुत्राचं संरक्षण करण्यासाठी आम्हाला डेव्हलपमेंट हवीच आहे पण डेव्हलपमेंट सोबत इथल्या भूमिपुत्राचं संरक्षण करण्यासाठी आम्ही कार्यकर्ते मंडळी काम करू आणि अशा छोट्या मोठ्या पक्षप्रवेशाने झेंड्याला कार्यकर्त्याला आणि गावातल्या राजकारणाला काही फरक पडत नाही हे सांगायला आज या ठिकाणी लोक जमली विधानसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं पराभव झाला त्याची आलं काय नेमक्या गोष्टी झाल्या कुठे कमतरता झाला मी दुसरी बाजू बघते दोन हजार एकोणीसपेक्षा माझे पंधरा ते वीस हजार मतं वाढली आणि ती माझ्यामुळे वाढली असं मी मानत नाही ती निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या मेहनतीमुळे वाढली मी तुमच्या चॅनलच्याद्वारे सगळ्या कार्यकर्त्यांचे मनापासून आभार मानते की जी मेहनत त्यांनी केली राजकारणात हार पराजय होत असतात ते काही नवे नाही मागे जेव्हा मी नगरसेवक झाले तेव्हा जा बिनविरोध झाले आत्ता यावेळेस मला पराभव झाला हो पण राजकारण चालू राहतं मी खरं पक्षाचे आणि पक्षश्रेष्ठीचे आभार मानले पाहिजे की माझ्यासारख्या एका तरुण कार्यकर्तीला त्यांनी आमदारकीच्या उमेदवारीचं लायक समजून कार्यकर्त्यांनी एवढं मेहनत घेऊन इथपर्यंत पोहोचवलं वेगळे वेगळे वारे देशात राज्यात वाहत होते तर त्या पद्धतीने जयपराजय हे चालू असतं राहतो तो विचार आणि संघटना प्रश्न नाही समजला मी ते कारण कारणांकडे बघणार नाही मला दहा पंधरा हजार मतच कमी पडलेली आहेत थोडा मला तयारीला वेळ कमी पडला तर तो आता मला मिळालाय तीन चार वर्षाचा कारण की माझी उमेदवारी एकदम शेवटच्या क्षणी जाहीर झाली त्याच्यामुळे कार्यकर्त्यांनाही तो वेळ नाही मिळाला हे सगळे कन्फ्युजन्स चालू होते आजचा जो पक्षप्रवेश झाला त्यांच्या संदर्भात पण थोड्याशा खिचड्या चालू होत्या त्याच्यामुळे तो टाईम आम्हाला कमी मिळाला बांधणी करणं गावोगावी पोचण्याचा आणि दहा पंधरा हजार मतं काही फार जास्ती नाही आहेत त्याच्यामुळे ते आम्ही कवर करू आणि मी त्याचं त्या आणि ऑलरेडी आम्ही काम चालू आहे आणि मला प्रचंड विश्वास माझ्या कार्यकर्त्यांवर आहे विचारावर आहे झेंड्यावर आहे तो पुन्हा एकदा उभा राहून शेका पक्षाचा आमदार विधान सभेत घाल विधानसभेत आणि परिषदेत पाठवणार